ही एक छोटीशी कथा आहे, पण यातून खूप काही शिकायला मिळतं. ज्यांना अहंकार आहे त्यांचा अहंकार कशा प्रकारे एक म्हातारी उतरवते यावर आधारित ही कथा आहे. ही कथा आहे खूप वर्षापूर्वी अस्तित्वात असणाऱ्या भोजराजाची. भोजराजासोबतच माघ नावाचा पण एक कवी राजा होता. दोघांनाही अहंकार खूप, पण त्याहीपेक्षा माघला त्यांच्या कवित्वाचा फार अहंकार होता. एकदा माघ आणि भोज राजा जंगलात फिरण्यास गेले. अचानक ते वाट चुकले. त्यांना तिथे समोरच झोपडी दिसली. झोपडीसमोरच बसून एक म्हातारी तिचं काम करत होती. माघ कवीने ऐटीत तिला विचारले, म्हातारे, हा समोरचा रस्ता कुठे जातो? म्हातारीने त्यांच्याकडे न बघता उत्तर दिलं की हा रस्ता कुठेही जात नाही. यावरून फक्त माणसं जनावरं ये जा करत असतात. ते दोघेही एकमेकांकडे बघत राहिले. त्यात म्हातारीने त्यांच्याकडे बघितले आणि विचारले की तुम्ही दोघे कोण आहात नेमके? ते दोघे म्हणाले की आम्ही दोघे यात्रेकरू आहोत. त्यावर ती बोलली की ह्या जगात यात्रेकरू फक्त दोनच आहेत, ते म्हणजे सूर्य आणि चंद्र. ते उत्तर ऐकून राजा म्हणाला की नाही नाही, आम्ही तर दोघे क्षणभंगूर जीव आहोत. त्यावर म्हातारी म्हणाली की या जगात दोनच गोष्टी क्षणभंगूर आहेत, पैसा आणि आपलं एकदा गेलेलं तरुण वय. ते ऐकून आता माघ कवी चिडला आणि भीती दाखवण्यासाठी म्हणाला की आम्ही दोघे राजे आहोत. ते ऐकून म्हातारी म्हणाली की पण जगात दोनच राजे आहेत, एक देवराज इंद्र आणि यमराज. आता दोघांनीही माना खाली घातल्या आणि म्हणाले की आम्ही क्षमाशील याचक आहोत. पण त्यावर म्हातारीही म्हणाली की या संपूर्ण जगात कितीही चुका केल्या तरी फक्त पृथ्वी माता आणि आपली जन्मदाती माता सोडून कुणीही क्षमाशील नाही. आता मात्र दोघांनीही म्हातारीला साष्टांग दंडवत घातला व म्हणाले, आम्ही दोघे हरलो आजी. त्यावर ती हसून म्हणाली की या जगात हरणारे फक्त दोघेच आहेत, एक कर्जबाजारी आणि दुसरा चारित्र्यहीन. आता दोघेही काहीही न बोलता फक्त स्तब्ध उभे राहिले. काहीच प्रत्युत्तर येईना म्हणून म्हातारी म्हणाली की तुम्हाला तुमच्या राजगादीचा खूप अहंकार झाला होता, जी आज आहे उद्या नाही. त्यामुळेच मी खरं ज्ञान तुमच्यापर्यंत पोहोचवलं. असो, तुम्हाला राजवाड्यात जायचं आहे ना, तर हा रस्ता तिकडेच जातो, जा आणि कायम समाधानी राहा. असं बोलून म्हातारी आपल्या झोपडीत निघून गेली. अशा प्रकारे राजाचा अहंकारही गेला आणि आपल्याला छानशी अशी कथा पण ऐकायला भेटली. त्यामुळे सर्व देवाने दिलंय, परंतु अहंकार आपण स्वतःपासून तयार करतो, तो सोडा. रामकृष्ण हरी.